राजकीय रणधुमाळी नेमकं जनसामान्यांच्या मनात चाललंय काय हे आपण जाणून घेण्यासाठी मांजरा पट्ट्यातील कासारखेडा या गावी आलेलो आहोत. तर आपण येथील शेतकऱ्यांशी व येथील गावकऱ्यांशी चर्चा करणार आहोत की नेमकं त्यांच्या मनात चाललंय काय. सर, मला एक सांगा की सध्याला राजकीय रणधुमाळी सध्या सुरू आहे, तर यामध्ये आपल्याच आपलं मत काय आहे की आपण मत कुणाला देणार?
मत देण्याचा अधिकार आम कसा आमचा अधिकार आहे ते. म्हणजे आमच्यावर अन्याय काय होऊ लागला, ही प कारखान्याचं पाणी होऊ लागलं, फलानं होऊ लागलं, बिस्तान होऊ लागलं, पण शासनानं म्हणले बा जे काय थकबाकीतले आहेत त्यांची माफी करणार, फलानं करणार, बिस्तानं करणार. आम्ही मिरच्या लावून दमलो, आमच्यापाशी फायदा काय झाला? आम्ही नुकसानामध्ये गेलो. कशामुळं? कारखान्यामुळं. मग कारखान्याचा आमचा आम्हाला काय फायदा आहे? काय फायदा सांगा तुम्ही? काहीच फायदा नाही आम्हाला.
ठीक आहे. आणखीन आप- आपल्या आपल्या समोर एक वयोवृद्ध नागरिक आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया, त्यांचाही अनुभव आपण आज जा- जाणून घेऊया.
हा, आम्ही एवढे एवढे खर्च करून
नेमकं मामा काय सांगाल, सध्या राजकीय
ह्या भाजपनं शेतकऱ्याची कड लावले, मग त्याला का मतदान करावं? आम्ही जंगारे सांगेल त्याला मतदान करणार आम्ही. हां, जरांगे साहेब सांगतील त्यांना.
तर सध्या बीजेपीचं वारं सर्व लातूर जिल्ह्यामध्ये
कुठे बी नाही वार बी जे पीचं.